नमस्कार, Reshu's recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अनेक गुणकारी असलेली अशी प्रोटीन्स तसंच A, B, C अशी विटॅमिन्स असलेली शेवग्याच्या पानांची भाजी बनवणार आहोत. तर अशा पद्धतीचे घेतलेली कवळी अशी भाजी घ्यायची आहे. जेवढी कवळी असेल ती तेवढी घ्यायची. ही भाजी झाडली की लगेचच गळून पडते. शेवगाच्या झाडाच्या या अशा फांद्या असतात. तर बघा, बाजारामध्ये ही भाजी सहज मिळते. ती साफ कशी करायची ते पाहूयात. याची ही अशी ही फांदी आहे, त्याच्यातील हे आपल्याला फक्त पानं पानं काढून घ्यायचे आहेत. शक्यतो हे पान कवळी आणि छान बघून घ्यायची. पान जून असलं की चोथा चोथा पण लागतं आणि ते भाजी पण कडवटसुद्धा चवीला लागते. त्यामुळे जून भाजी अजिबात घ्यायची नाही. आता या पद्धतीनेच मी सर्व भाजी निवडून घेणार आहे. आता मोरिंगा म्हणजेच शेवगाची पानं. या भाजीमुळे लठ्ठपणा कमी होतो. शरीरातील चरबी कमी व्हावी यासाठी याच्या पानाचा काढा बनवून पिण्यास सुरुवात करतात काही जण. तर यामुळे शरीरातील अतिरिक्त चरबी कमी होते, तसेच थकवा दूर होतो, स्मरणशक्ती देखील सुधारते आणि संधिवातासाठीही खूप चांगली आहे. संधिवातापासून ते मधुमेहापर्यंत आजारावरती हे खूप यासाठी चांगली आहे. अशी ही शेवग्याच्या पानांची भाजी खाण्याचे अनेक फायदे आहेत. मी या पद्धतीने सर्व भाजी साफ करून घेतली आहे. आता आपण याला 2 ते 3 पाण्याने म्हणजे आपल्याला कोमट पाण्याने किंवा मिठाच्या पाण्यामध्ये ही भाजी स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घ्यायची आहे. मी इथं स्वच्छ 2 ते 3 पाण्याने ही भाजी स्वच्छ धुवून घेतली आणि याला चाळणीमध्ये व्यवस्थित निथळून घेतलेली आहे. आता आपण याला बारीक चिरून घेऊ. ही पानं मुठीमध्ये व्यवस्थित पकडून घ्यायची आणि जास्तीचं जर पाणी असेल ना ते आपण थोडं पिळून घ्यायचं. या पानामध्ये जास्तीचं पाणी नाही तर याला आता या प्रकारे जितकं जमेल तितकं आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. तर बघा, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल की मी बघा भाजी चिरून झालेली आहे. आता हीच भाजी पुन्हा आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. असं केलं की याने पाने बघा व्यवस्थित बारीक चिरली जाते. भाजी निवडताना छान झाडून घ्यायची, म्हणजे त्यावरचं किडा अळी असेल तर ते निघून जातं. आणि याला कोमट पाण्याने किंवा मिठाने 2 ते 3 वेळा ही भाजी धुवून घ्यायची. म्हणजे कोणतीही पालेभाजी असेल ते 2-3 वेळा मिठाच्या पाण्यात किंवा कोमट पाण्याने धुवून घ्यायची. आणि भाजी घेताना नेहमी बारीक पाने बघून घ्यायची. कोवळ्या भाजीचा कलर थोडा कमी हिरवा असतो आणि जी जास्त काळसर असा हिरवा असतो म्हणजे ती भाजी जून असते आणि त्याची पानं पण जरा मोठी असतात. अशी भाजी घ्यायची नाही. या प्रकारे मी सर्व भाजी चिरून घेतली. आता दुसरीकडे इथं मध्यम आचेवरती मी भिडाचा तवा तापत ठेवून दिलेला आहे. तर ही भाजी मी भिडाच्या तव्यामध्येच करणार आहे. भिडाच्या तव्यामध्ये आपल्याला लोह मिळतं. यामध्ये 2 पळ्या तेल घालून घेऊ.
तेल गरम झाल्यानंतर 7 ते 8 बारीक चिरलेली मिरची यामध्ये घालून घेतली आहे. याला थोडंसं परतवून घेऊन यामध्ये आपण लगेचच मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालून घेते आहे. आता कांदा आपल्याला जास्त असा म्हणजे असा लालसर असा न करता आपल्याला ट्रान्सपरंट होईल असा इतपत कांदा छान भाजून घ्यायचा आहे. यासाठी मी इथं झाकण लावून कांदा शिजवून घेऊ, म्हणजे कांदा लवकर शिजेल आणि मऊ होईल. कांदा छान ट्रान्सपरंट झाल्यानंतर यामध्ये आपण चिरलेली भाजी घालून घेऊयात. आता 2 मिनिटांनंतर पाहतोय तर बघा छान असा कांदा ट्रान्सपरंट झालेला आहे. आता आपण यामध्ये चिरलेली भाजी घालून घेऊया. आता भाजी घालत असताना गॅसची फ्लेम मोठी आच करायची आणि भाजी यावरती घालून छान मऊ होईपर्यंत अशीच हलवून घ्यायची आहे. ही भाजी आपण झाकण लावून ठेवून दिली की याला छान पाणी सुटतं आणि ही भाजी छान म्हणजे ते स्वतःच्याच पाण्यामध्ये ही छान शिजली जाते. तर यामध्ये आपल्याला पाणी शिंपडण्याची अजिबात गरज नाही. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये भिजवलेली चण्याची डाळ किंवा मुगाची डाळ यामध्ये घालू शकता. तर बघा छान भाजी मऊ झाली आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून याला झाकण लावून छान भाजी शिजवून घेऊया. मीठ घातल्यानंतर आणि झाकण आपण यावरती ठेवणार तेव्हा आपल्याला गॅसची फ्लेम मंद करून ठेवायची आहे. ही भाजी आपल्याला मंद गॅसवरतीच शिजवून घ्यायची आहे. बऱ्याच जणांकडे ही भाजी गोकुळाष्टमीच्या दिवशी बनवली जाते आणि ही भाजी आंबोळीसोबत खाल्ली जाते. तर बघा तुम्ही पाहू शकता भाजीला छान पाणी सुटलेलं आहे, तरी पण आता ही भाजी अजून झालेली नाही. याला आपण अजून 1-2 मिनिटांसाठी झाकण लावून मंद आचेवरती शिजवून घेऊया. भाजी शिजत आली की भाजीचा कलरही चेंज होतो. ही भाजी शिजण्यासाठी बरोबर मला 15 मिनिटं या ठिकाणी लागलेली आहेत. तर तुम्ही पाहू शकता भाजीचा कलर ही चेंज झालेला आहे आणि यामध्ये पाणी कुठेही राहिलेलं नाही. आता यामध्ये आपण खोवलेला नारळ घालणार आहोत. खोवलेला नारळ आपण यामध्ये घातला की लगेचच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. याला जास्त परतवत बसायची गरज नाही. तर या गोकुळाष्टमीला तुम्ही या प्रकारे भाजी नक्की करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. Reshu's recipe चॅनलवरती जर नवीन आला असाल तर Reshu's recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ टाकल्यानंतर त्याची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्याजवळ येईल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि खूप खूप शेअर करा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि गोकुळाष्टमीच्या दिवशी तुम्ही ही भाजी बनवता का ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहत आहात तेही मला नक्की सांगा. अशा प्रकारे ही आपली शेवग्याच्या शेंगाची पानांची भाजी किंवा शेगलाची भाजी तयार आहे. तर पुन्हा भेटूयात अशाच नवीन आणि मस्त छानशा रेसिपीसोबत. Bye bye.